देशभरात पहिल्यांदाच शेतकऱ्यांना थेट DBTद्वारे पीक विम्याच्या दाव्याची रक्कम जमा करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील किती शेतकरी, खरीप पीक विमा किती, रब्बी पीक विमा किती आणि शेतकऱ्यांना किती पीक विमा मिळाला बँक खात्यामध्ये, याचा लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत आज 11 ऑगस्ट 2025 रोजी 3900 कोटी रुपयाचा विमा दाव्याचा निधी देण्यात आला. दाव्याची रक्कम DBTद्वारे 35 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या ठिकाणी पोचलेली आहे. स्क्रीनवरती आपण पाहू शकता, प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत या ठिकाणी पीक विम्याची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेली आहे, वर्ग करण्यात आलेले आहे. स्क्रीनवरती आपण पाहू शकता, या ठिकाणी पीक विम्याची जी रक्कम आहे शेतकऱ्यांच्या खात्यावरती डीजी क्लेमद्वारे जमा होताना आपल्याला हा व्हिडिओ दिसत आहे आणि ती रक्कम शेतकऱ्यांच्या पात्र खात्यावरती जमा करण्यात आलेली आहे. हा जो पहिला हप्ता आहे त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज पैसे येणार नाहीत त्यांनी काळजी करू नका. सुमारे 8,000 कोटी रुपयाची रक्कम ही नंतर जाहीर केली जाईल. आज प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा करण्यात आलेली आहे. ही योजना आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना एक वरदान ठरलेली आहे. शेतकऱ्यांना वेळेवर पैसे मिळावेत यासाठी हा निर्णय घेतला असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. जर विमा कंपनीने दाव्यानंतर निर्धारित वेळेत पैसे जमा नाही केले तर त्यांना 12% व्याज द्यावे लागेल आणि हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाईल असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे देशातच नव्हे तर राज्यभरातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा सुद्धा मिळणार आहे. आता शेतकऱ्यांना किती पैसे मिळालेत, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना खरीप किती, रब्बी किती आणि किती पैसे खात्यात जमा झालेले आहेत याची संपूर्ण माहिती पुढे व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज माननीय केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री श्री Shivraj सिंह चौहान आणि राजस्थानचे माननीय मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी दाव्याची रक्कम ही जारी केलेली आहे. रब्बी 2024 आणि 25 साठी दाव्याच्या रकमेचा पहिला हप्ता जारी करण्यात आलेला आहे. तर पात्र शेतकऱ्यांसाठी DBT आधारित दाव्याच्या निपटाऱ्याचा पहिला हप्ता लवकरच राजस्थानच्या झुनून येथून हा जमा सुद्धा करण्यात आलेला आहे. पुढे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी आणि खरीप पीक विमा हा किती जमा झालेला आहे.
शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे आज जमा करण्यात आलेले आहे. 11 ऑगस्ट 2025 रोजी प्रधानमंत्री फसल विमा योजना 37,397 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेले आहे. अशा प्रकारे विविध जिल्ह्यामध्ये विविध पात्रतेनुसार हे पैसे वर्ग करण्यात आलेले आहे. तर तब्बल शेतकऱ्यांच्या खात्यावर 921 कोटी रुपये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेले आहे. खरीप 2024 अर्ज संख्या जी आहे 15.26 लाख आणि याच्यासाठी जी रक्कम आहे 809.18 कोटी रुपये. त्याच्यानंतर रब्बी 2024 आणि 25चा पीक विमा अर्ज संख्या आहे 0.96 लाख आणि रक्कम रुपये आहे 112.27 कोटी. एकूण जे अर्ज आहेत 16.22 लाख आहेत आणि रक्कम जी शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेली आहे 921.39 कोटी रुपये. तर पंतप्रधान पीक विमा योजनेतील मागील वर्षाचे खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेल्या दाव्याची नुकसान भरपाई आज सोमवारी 11 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेले आहे. शेतकरी बांधवांनो, काळजी करू नका, तब्बल 8,000 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. हा जो आहे हा पहिला टप्पा वितरित केलेला आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये नक्कीच तुम्हाला पात्र असाल तर पैसे मिळतील. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.